रोहिणी शिंदे डेली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता सोनी आहे ना चाय बनवती आहे, तर बघूया आपण चाय ती कशी बनवती आहे. हां सोने, काय करती?
चाय बनवते.
तर सोनी आता चाय बनवतीये. मी सोनीला सांगितले चाय बनवायला, तर सोनी बघा चाय बनवते आता.
हेच टाकायचं ना मीठ?
सोने, <laughs> मीठ आहे, मीठ. मीठ नाही टाकायचं सोने, साखर टाकायची चायमध्ये.
अच्छा.
साखरचा डबा घेत आहे शपथ. तर बघा, सोनी चायमध्ये मीठ टाकत होती. हे साखर टाकली सोनीने चायमध्ये, बघू शकता चाय. बस बस कर, बस कर, लय गोड होईन. चायपत्ती टाक.
झालं.
सोनी पडली तर लय जोराचं लागलं सोनीला, लय जोराचं. तर सोनीने ना चाय बनवायला ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही कशी करतीये ही.
साखरेचा डबा आहे हे माहित नाही काय.
त्यात काही नाहीये. चायपत्ती टाकली का सोने?
ए, लिंबू टाकायचं का?
<laughs> लिंबू नाही टाकायचं.
थांबा, ए ए चिचून काहीतरी टाकू.
अद्रक, अद्रक टाकायचं.
नाही अद्रक.
हाय, तर ते अद्रक टाकतीये चायमध्ये.
तुम्ही तर कधीच अद्रक बघितली नसून असं.
<laughs> चायमध्ये अद्रक टाकतीये ते आता. तर आमचा ब्लॉग तुम्हाला कसं पडतोय? खूपच जास्त पाऊस आहे. तुमच्या इथं पाऊस आहे का नाही सांगा नक्की. ही आमची सोनी, ही तिची ABCD बघा बघा.
सगळे पडले.
सोनीने दूध टाकलंय आता चायमध्ये. चाय होतोच आता, थोडंच उशीर थांबा. पूर्ण चायमध्ये ना हिनं साय टाकली आहे, साई. मला आमचा आवडत असेल ना तर नक्कीच आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही असेच व्हिडिओ तुमच्यासाठी काढत जाऊ. काढू ना सोन्या आपण ह्यांच्यासाठी असलेच व्हिडिओ.
मी साई पाडली नाही, ती मनाने पडली. मला बोलायचा दोष नाही. ती मी सांगितली नाही तिला पड म्हणून, ती तिच्या मनाने पडली. मी तिला बोलले नाही पड म्हणून, ती तिच्या मनाने पडली.
आता बघा, आता ते प्यावंच लागणार आहे आता काय.
हा. प्यायला बोलायची गरजच नाही ना.
आता प्यावं लागणार आहे. बघा, जाऊ द्या, तिचं द्या सोडून. आता तुम्हाला मी सांगतेय का व्हिडिओ जर आवडला असेल, जर आवडत असेल, ही माझी मोठी मुलगी आहे. बघा, आमचा ब्लॉग जर तुम्हाला पाहिजे असेल तर प्लीज ब्लॉगला लय शेअर करा आणि लाईक करत जावा. Bye bye. आता सोनीने चाय बनवलेला आहे मस्त.
आणि तिथं आम्ही बिस्किट आणले.
बघा, इथं आता आमची पिल्लू बिस्किट खातीये चाय बरोबर. तर बाय बाय, बाय बाय कर सर्वांना. चल बाय, असं कर की बाय कर की बाय.